नांदुरा येथील नवगजे स्मृती भवनमध्ये सोनार समाजाचा जिल्हास्तरीय मेळावा 20 जुलै रोजी भरगच्च उपस्थितीत पार पडला. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. युवकांचाही उत्साह ओसंडून वाहत होता. राजकीय पक्षांची गुलामगिरी सोडून कुठल्याही एका पक्षाची वोट बँक बनून न राहता सतत सोनार समाजाच्या मागण्या मान्य न करता फक्त आश्वासन देणाऱ्या सरकारला निवडणुकात सहकार्य न करता ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद व विधानसभेत सोनार समाजाचे स्वतंत्र उमेदवार उभे करून सर्वच राजकीय पक्षांना मुख्य प्रवाहात असलेल्या सोनार समाजाची ताकद दाखवून देण्याचा एकमुखी ठराव मंजूर करण्यात आला व तशी समाजातील समाजसेवकांनी तयारी करण्याचा संदेश नांदुरा येथील सोनार समाज मेळाव्यातून संपूर्ण सोनार समाजाला दिला. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपल्या आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर हार्दिक स्वागत करीत आहे. नांदुरा मेळाव्याची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपण आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील लाल रंगाचे बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला क्लिक करा. नांदुरा येथे सोनार समाजाचा जिल्हास्तरीय मेळावा 20 जुलै रोजी भरगच्च उपस्थितीत पार पडला. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. युवकांचाही उत्साह ओसंडून वाहत होता. प्रारंभी मान्यवर पाहुण्यांचे फटाक्यांचे आतिषबाजीत जल्लोषात स्वागत करण्यात आले. व्यासपीठावर आगमनानंतर प्रथम संत शिरोमणी नरहरी महाराजांचे प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांचे हस्ते झाले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष अनंतराव उंबरकर, उद्घाटक मोहन शेठ हिवरकर व मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ, सन्मानपत्र देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान जय नरहरी, श्री नरहरी, संत शिरोमणी नरहरी महाराज की जय, भारत माता की जय यांच्या घोषणांनी सभागृह दणाणून गेले होते. स्वर्गीय त्र्यंबकशेठ उंबरकर व स्वर्गीय वामनशेठ झटणारे व समाजातील मृत पावलेल्या समाज बंधू भगिनींना 2 मिनिटं मौन पाळून सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. राजकीय क्षेत्रात दबाव गट असावा, सोनार समाजाचे प्रतिनिधित्व दिसावे याबाबत मेळाव्यात चिंतन झाले. आगामी वाटचाली संदर्भात रूपरेषा ठरवण्यात आली.
सोनार समाज शाखा पोटशाखेत विखुरलेला असून शाखाभेद विसरून एकसंघ समाज निर्मितीसाठी पुढाकार घेण्याची गरज असल्याचे प्रतिपादन ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन सेठ हिवरकर यांनी उद्घाटनपर भाषणातून व्यक्त केले. तर राजाश्रयाशिवाय समाजाचा विकास शक्य नाही. प्रत्येक जिल्ह्यात सोनार समाजातील सक्षम असणाऱ्यांनी पुढे येऊन नेतृत्व करावे. आपल्या समाजातील सक्षम असलेल्या नेतृत्वाला आपण समाज बांधवांनी समर्थ साथ देण्याची आवश्यकता आहे, अशी अपेक्षा अखिल माळवी सोनार महासंघाचे अध्यक्ष विलासराव अनासने यांनी केले. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे सोनार समाज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जिल्हास्तरीय सोनार समाज मेळावा पार पडला. मेळाव्याचे अध्यक्षस्थानी सोनार समाज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अनंतराव उंबरकर, नांदुरा हे होते, तर उद्घाटक म्हणून ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे अध्यक्ष मोहन सेठ हिवरकर, भोकरदन हे होते. तसेच विशेष अतिथी म्हणून अखिल माळवी सोनार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष विलासराव अनासने, अकोला हे होते. प्रमुख वक्ते म्हणून सेवानिवृत्त अप्पर जिल्हाधिकारी सुनील विंचरकर, अरुणराव सांगळे, नंदकिशोर गुमळे, डॉक्टर गजाननराव कर्वे, अशोकराव हिरुळकर, सुभाष ठोसर, राजेश फुलोरकर, गजानन ठोसर, डॉक्टर विवेक अंगाईतकर, सुभाष इटनारे, श्रीराम उज्जैनकर, धीरज गानारकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. धन्यवाद. जय नरहरी. उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार. समाजात उत्कृष्ट कार्याबद्दल सोनार चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष मनीष उज्जैनकर, सचिव रवींद्र इटनारे, भास्करराव ठोसर, सौ मीराताई उंबरकर, सौ विंचनकर आदीचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. समाजाच्या हिताचे ठराव झाले पारित. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला भारतातील रेल्वेचे जनक नाना शंकरशेठ यांचे नाव देणे, श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, श्री संत नरहरी महाराजांचे डाक तिकीट व चलनी नाणे काढणे, राजकीय क्षेत्रात व शासनाचे उपक्रमात समाजाला प्रतिनिधित्व मिळावे असे ठराव सोनार समाजाचे मेळाव्यात सर्वानुमते हात उंचावून पारित करण्यात आले. सेवा कार्यासाठी सदैव तत्पर सुनील विंचनकर. शासन दरबारी समाजाचा आवाज उठविण्यासाठी तसेच सामाजिक समस्यांना वाचा फोडण्यासाठी सदैव तत्पर असल्याची ग्वाही देत सर्वांनी पाठबळ द्यावे असे आवाहन सेवानिवृत्त अप्पर जिल्हाधिकारी सुनील विंचरकर यांनी मेळाव्यात केले. विधानसभा निवडणुकीत मलकापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून निवडणूक लढविण्याचा मानसही सुनील वसंतराव विंचरकर यांनी बोलून दाखवला हे विशेष.
समाजातील शेवटच्या कुटुंबाला प्रगतीच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. अनंतराव उंबरकर. मनभेद, मतभेद, शाखाभेद विसरून संघटित व सशक्त समाज घडविण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीने प्रामाणिक प्रयत्न करावे. समाजातील शेवटचे कुटुंब प्रगतीच्या प्रवाहात यावा याकरिता त्याला सर्वांनी साथ द्यावी. आपला बांधव सक्षम झाला तर तो समाजाला सक्षम करेल आणि आगामी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात समाजातील बेरोजगार युवक युवतींसाठी सुवर्ण व्यवसायाची कार्यशाळा उभारणार असल्याची ग्वाही सोनार समाज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अनंतराव उंबरकर यांनी अध्यक्षीय भाषणात दिली. प्रास्ताविक व ठराव वाचन सोनार समाज चॅरिटेबल ट्रस्टचे कोषाध्यक्ष प्रभाकरराव कर्हे यांनी केले. सूत्रसंचालन अनिल उंबरकर यांनी केले. आभार अमोल बुडखुले यांनी मानले. अनंतराव उंबरकर व रवींद्र इटनारे यांची समाजाप्रती सद्भावना. सोनार समाज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अनंतराव उंबरकर व सचिव रवींद्र इटनारे यांनी त्यांचे वडिलाचे वर्षश्राद्ध न करिता त्यासाठी लागणारा खर्च हा समाजासाठी देण्याचा मानस व्यक्त करून जुन्या रूढी परंपरेला फाटा देऊन समाजाप्रती सद्भावनेचा संदेश दिला. दोन्ही मान्यवरांची समाजाकडून प्रशंसा होत आहे. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी संतोष विंचनकर, भूषण विंचनकर, प्रशांत उंबरकर, हर्षल बुडुखले, प्रकाश बडोकार, अनंता सुरपाटणे, प्रसाद दैवज्ञ, संतोष दैवज्ञ, गजानन दैवज्ञ, सिद्धेश्वर बुडुखले, योगेश बुडुखले, सागरप्रसाद राऊतराय, दीपक राऊतराय, पांडुरंग उज्जैनकर, महेश उंबरकर, महेश ठोसर, सुरेश तळेकर, धीरज उंबरकर, रुपेश विंचनकर, भूषण उज्जैनकर, गुरु उंबरकर, गोपाल पंढरकर, गणेश राऊतराय, योगेश राऊतराय व इतर समाज बांधवांनी परिश्रम घेतले. धन्यवाद. जय नरहरी.